मित्र हो, शिक्षक दिन म्हटलं की आपल्याला आपले शाळेचे दिवस आठवतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या आधीच्या पिढीतील शिक्षक आणि आजचे शिक्षक यात किती फरक आहे? आधीचे विद्यार्थी आणि आजचे विद्यार्थी किती बदलले आहेत? आज आपण एका प्रवासाला जाणार आहोत, भूतकाळापासून वर्तमानापर्यंत. आधीचे शिक्षक आणि आजचे विद्यार्थी यांचं चित्र पाहणार आहोत. कदाचित ही गोष्ट ऐकताना तुम्हाला हसू येईल, कधी डोळ्यात पाणी येईल, तर कधी विचार करायला भाग पडेल. चला तर मग सुरू करूया. मित्र हो, पूर्वीचे शिक्षक म्हणजे गावातले खरे देव माणूस. सादर आणि मान, पांढरा झगा, खांद्यावर अंगरखा, हातात काठी, पगार कमी, पण शिक्षणाची तलमल जबरदस्त. ते फक्त पुस्तक शिकवायचे नाहीत, तर जगणं शिकवायचे. शिस्त, प्रामाणिकपणा, परिश्रम ही त्यांची मूळ शिकवण होती. गुरुजी म्हणायचे, अहो मुलांनो, अक्षर शिका. अक्षर शिकला की जग शिकता. पण खोटं कधी बोलायचं नाही, चोरी करायची नाही, मोठ्यांचा आदर करायचा. आणि तेव्हा विद्यार्थी एकच स्वरात म्हणायचे, हो गुरुजी. शाळेत पंखे नव्हते, बाकं नव्हती, कधी झाडाखाली वर्ग भरायचा, तरी मुलं मनापासून शिकायची. गुरुजींच्या डोळ्यातलं प्रेम, पण गरज पडली तर राग, हेच विद्यार्थ्यांचं खरे शिक्षण होतं. आधीचे विद्यार्थी म्हणजे गुरुजींच्या शब्दाला प्राण देणारे. शाळा असो वा घर, गुरुजींचं ऐकायचं म्हणजे आज्ञा. पुस्तक फाटलं तर ते शिवून वापरायचं, वही संपली तर फळ्यावरील अक्षर पुन्हा पुन्हा लिहून पाठ करायचे. आणि अभ्यासच नाही तर शिस्तीत चालणं, नम्रपणा, वडीलधाऱ्यांचा आदर हे सगळं आपोआप शिकायचं. गुरुजी मुलांना विचारायचे, कुणाला दिसलं का काल गावातला कारभारी दारू पिऊन पडला होता? विद्यार्थी म्हणायचे, हो गुरुजी. तेव्हा गुरुजी गंभीरपणे म्हणायचे, ते बघा, मोठं होऊन असं व्हायचं नाही. शिक्षणाचं खरं फळ म्हणजे चारित्र्य. मित्र हो, पूर्वी विद्यार्थी गुरुजींना बापापेक्षा जास्त मान देत असत. शाळा सुटली की त्यांचं घरकामही करायचे. हे नातं केवळ शिक्षक विद्यार्थी न राहता खरं गुरु शिष्य नातं होतं. आता बघा, आजचे शिक्षकही मनापासून शिकवतात, पण परिस्थिती वेगळी आहे. आज शिक्षकाकडे पगार आहे, पण जबाबदाऱ्या खूप वाढल्या आहेत. नुसतं शिकवायचं नाही तर शेकडो सरकारी कामं, रिपोर्ट्स, ऑनलाईन क्लासेस, परीक्षा, प्रोजेक्ट्स. आताचे शिक्षक मुलांना विचारतात, अहो मुलांनो, गुगल क्लासरूमवर नोट्स अपलोड केले आहेत, डाउनलोड करून वाचा. विद्यार्थी हसत म्हणतात, गुरुजी नेटवर्क नाही आहे. तेव्हा शिक्षक म्हणतात, गुरुजींच्या एका रागाने आम्ही धडा पाठ करायचो, आता व्हॉट्सअपवर रिमाइंड टाकलं तरी विद्यार्थी वाचत नाही. आजचे शिक्षक मेहनत कमी करत नाहीत, पण तंत्रज्ञान, स्पर्धा आणि पालकांची अपेक्षा या सगळ्यांमध्ये अडकलेले आहेत. तरीही ते विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी झटत राहतात. आजचे विद्यार्थी हुशार आहेत, स्मार्ट आहेत, पण त्यांचा अभ्यास गुगलवर, मैत्री व्हॉट्सअपवर आणि आयुष्य इंस्टाग्रामवर आहे. आधी गुरुजी म्हणाले की लगेच ऐकायचं, आता गुरुजी शिकवतात आणि विद्यार्थी म्हणतात, गुरुजी यूट्यूबवर तर वेगळंच सांगितलं आहे.
गुरुजी म्हणतात, बालांनो, हा धडा नीट पाठ करा. विद्यार्थी म्हणतात, गुरुजी, ChatGPTला विचारलं तर पटकन समजतं. गुरुजी हसत म्हणतात, अरे हो, पण ChatGPT तुला शिस्त शिकवणार नाही. आज विद्यार्थी प्रश्न विचारतात, शंका घेतात, ही चांगली गोष्ट आहे. पण कधी कधी मोबाईल गेम्स, सोशल मीडियाच्या आहारी जाऊन त्यांचं खरं शिक्षण मागे पडतं. मित्र, जरा तुलना करूया आधीचं आणि आताचं. आधीचे विद्यार्थी वही हरवली तर रडायचे. आजचे विद्यार्थी पेन हरवलं तर म्हणतात, व्हॉट्सअपवर नोटचा फोटो पाठवा. आधीचे गुरुजी पायात चप्पल नसतानाही शाळेत यायचे. आजचे गुरुजी बूट टाय घालूनही विद्यार्थ्यांच्या आदराला भुकेलेले आहेत. आधी शिक्षा मिळाली तर विद्यार्थी म्हणायचे, गुरुजी बरोबर आहेत. आज शिक्षा मिळाली तर पालक म्हणतात, गुरुजी चुकीचे आहेत. काल बदलला, पद्धती बदलल्या, पण शिक्षकाचं महत्त्व कधीही कमी झालेलं नाही. आजही गुरु म्हणजे आपलं आयुष्य घडवणारा दीपस्तंभ आहे. विद्यार्थी आधीचे असोत वा आत्ताचे, गुरुशिवाय ते अपूर्णच आहेत. मित्रांनो, आधीचा असो वा आत्ताचं, शिक्षक हा शब्द ऐकल्यावर आपल्याला आपल्या आयुष्यातला कोणीतरी खास व्यक्ती आठवतो. आज टीचर्स डेच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी ठरवूया, आपण कोणत्याही पिढीतले विद्यार्थी असलो तरी आपल्या गुरूंचं ऋण कधीही विसरणार नाही. आणि हो, आत्ताच मोबाईल उचला, तुमच्या गुरुजींना एकदा फोन करून म्हणा, गुरुजी, आपण आमच्यासाठी जे केलं त्याबद्दल धन्यवाद. कारण कदाचित त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठं बक्षीस तेच असेल. गुरुशिवाय विद्यार्थी शून्य आहे आणि विद्यार्थीशिवाय गुरु अपूर्ण. पण हे नातं मात्र कालातीत, अमर आणि चिरंतन आहे. धन्यवाद.